संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सहा एप्रिल रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी आता लाभार्थींना पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या एक लाख वीस हजार रुपयांच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला आहे. त्यातील पंधरा हजार रुपये घरावर सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीसाठी असणार आहेत. पुढील महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारचा मोठा निर्णय. मार्च महिन्याचा हप्ता नुकताच महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला असून एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसात पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सात एप्रिल ते दहा एप्रिलच्या दरम्यान महिलांना एप्रिल महिन्याचे पैसे मिळणार असल्याचा दावा काही मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. असे झाल्यास राज्यातील लाडक्या बहिणींसाठी ही अक्षय तृतीयाची मोठी भेट असणार आहे. त्या पुढील महत्त्वाची बातमी बघा. वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केल्यानंतर आता कायद्यात रूपांतरित झाले आहे. विधेयकाला राष्ट्रपतींची मान्यता मिळाली आहे. राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने वक्फ दुरुस्ती विधेयक आता कायद्यात रूपांतरित झाले आहे. आता हा कायदा संपूर्ण देशात लागू झाला आहे. पुढील महत्त्वाची बातमी बघा. राज्यात उन्हाच्या झळा अधिक तीव्र होताना दिसत आहेत. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यातील काही भागातील तापमान चाळीस अंशापेक्षा जास्त वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, पुणे आणि आसपासच्या भागातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाने केले आहे.